गुड मॉर्निंग मित्रांनो. तर तरी 5-6 दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही. चाललो शेतात, गाडी अर्ध्यात आणून सोडून दिली, कारण रात्री पाऊस झाला, गाडी घसरू लागली. म्हणलं जाऊ द्या, चला पाय पाय जाऊ. इकडं बैल आणले आहेत <clears throat> वखरणीसाठी. आता पत्रात बैल बांधलेत, मग चला त्याला बाहेर बांधावा. सगळे सगळे ओलंच ओलं झाले इकडे तिकडे. पण ते काय असो गड्या, कापसा पाऊस मागला आहे, पाऊस मस्त झाला. त्याच्यामुळे सकाळी सकाळी उठून लवकर यावं लागते. <clears throat> हे बघा आपला कापूस, रात्री पाऊस झाल्यामुळे जरा आता कंडिशन सध्या बरी वाटते. तर आज जमलं तर फवारणी करायची. जर पावसाचं जर फटकलं तर औषधे आणून ठेवले, फवारा पण. म्हणलं चला एकदा बघून यावं काय आहे, काय नाही. वखर तर काही चलत नाही, फवारणी करूनच घ्यावा. तोपर्यंत झाली झाली वापसा. हे बघा बैल आहे. त्याला बांधतो एकदा बाहेर. तर चला या बांधून घेऊ, नंतर भेटू. तरी बघा झाली आपली साफसफाई. नारळाला काल दांड केलता, असं नारळ सगळे वाचले नाही, पण 2-3 आहेत, 2-4 गेले तरी दांड केला. आता दुसऱ्या कलम घेतल्यात आंब्याच्या, आंबे घेतलेत, हे घेतले ते नारळ आले इथं <clears throat> असे खड्डे गेले, म्हणजे पाणी होती तिथं मोटर लावली की पाणी ऑटोमॅटिक येते. तर चला एकदा विहिरीला पाणी वाढत नाही बघू बघू. बदाम शेंडा मोडून पालव्यात फुटले सगळे खालूनच. कापूस इथपर्यंत वखरण झाली.
चला विहिरीकडे जाऊ. विहिरीला काय जेवढ्या तेवढंच पाणी आहे. काही 4 बोट आलं फक्त. तर आपण बैलासाठी इकडे ते नवीन एक गजरासारखे गवत आले, ते इकडे लावलेले, मला दाखवतो. हे बघा, त्याला करे फुटावे नवीन आहे, गजरा नाही पण नवीनच आहे. हे बघा, काही फुटले, काही फुटायले. हे सगळं तेच लावले. आपल्या इकडे नवीन आहे ते. मग चला लावून बघू, जमलं तर जमलं, नाही जमलं तर गजरा आहेच पुन्हा. पाईपलाईनची सेटिंग केली आता, तुट्या गिट्या काढल्या सगळ्या, वाकं पिकं इथून पाईपलाईन केली पुन्हा. ते तिकडं हौदापाशी क्वाक पीक सगळं जागेवर केले. कामं सगळं रेडी करून ठेवल्या, कोणत्या टायमात त्यांना बटन टाकलं की. तर चला आता बैलाचं एकदा बैल तसे बांधलेत. चलता चलता एकदा हे करायचं, वैरण टाकतो एकदा मोकळे फट. बघू फवारायचे आज, बघू जसं होईल तसं. पावसाचं वातावरण आहे अजून पण, पण आता नेमकं होतंय काय त्याच्यावर. तर मग चला एकदा हे करतो बैलाला, वैरण गिरण टाकतो, मग घेतो हे करून. तर भेटू ते झाल्या. तर चला आवरलं सगळं, जावा घरी. आता वातावरण फटकाचा वाण दिसाय, गार वाटलं. फवारा आणून औषध आणून एक तास वाट बघून घ्यायचं फवारून. तर चला आजच्या पुरतं एवढंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.